रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बाही डिझाईन बघणार आहेत, हरतालिका स्पेशल. ठीक आहे, तर त्यासाठी बघा मी जो बाहीचा कापड होता ना, काठा पदराचं हे ब्लाऊज आहे, तर एका बाजूला मोठा काठ आणि त्यावरती बाही कटिंग करायची आहे. तर त्याला जॉईंट मी दोन्ही बाजूला सेम दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मध्ये सेंटरला मी कट लावलेला आहे की जेणेकरून आपला बरोबर जो काठाचा पार्ट आहे तो व्यवस्थित असं सेंटरला यायला हवा. त्यानंतर आपली ही अस्तरवाली स्लीव इथं कटिंग केलेली आहे. तर 4.5 इंच उंचीला मी ही बाही घेतलेली आहे. आणि इथं आता डिझाईनसाठी आपण 1.5 इंचावरती पॉईंट लावतो आहे. ठीक आहे, 1.5 इंचावर पॉईंट लावल्यानंतर वरून 1 इंचावर पॉईंट लावायचा आहे आणि 1.5 आणि 1चा पॉईंट आपल्याला मॅच करायचा आहे. तर आपला इथं ट्रायंगल शेप असं तयार झालेला आहे, तो आपण इथं कट करणार. हवं तर तुम्ही तुमचं ब्लाऊज पीस जर का लूज असेल, थोडासा कापड तुमचा पातळ असेल अजून जास्त, तर तुम्ही तिथं कॅनव्हासचा वापर देखील करू शकता. इथं मी फक्त अस्तर आणि मेन कापडवर करून घेते, तुम्ही या जागेवर कॅनव्हास देखील यूज करू शकता. आता दोन्ही बाह्या आपण अशा पलटवून घेतल्याबरोबर सेंटर पॉईंट आपण असं मॅच करतोय, एकदम मध्यवर्ती सेंटर पॉईंट येतोय का असं चेक करायचे आहे आणि काठाला काठ मॅच करत मग आपण इथं पिन लावून सेट करून घेतोय. एकदम काठावरून आपल्याला पिनांनी सेट करायचं आहे व्यवस्थित असं, आणि त्यानंतर मग आपल्याला तिथं टिप टाकायला घ्यायचं आहे. टिप टाकत असताना पॉईंटच्या जागेवरती बरोबर सुई आतमध्ये थांबवायची आहे आणि मग दाब वर करत कापड फिरवायचा. जसं आता इथं देखील कॉर्नर तयार झालेला आहे बघा, सुई बरोबर आतमध्ये थांबवायची आणि मग आपल्याला कापड फिरवायचा असतो, तेव्हा पॉईंट टू पॉईंट आपला आकार इथं आपल्याला तयार करता येतो अशा पद्धतीने व्यवस्थित. आणि अंतर देखील आपलं सारखं यायला हवं याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ओके, आता आपली ही टिप टाकून झाली. त्यानंतर आपण वेस्टेज पार्ट आतील कट करणार, ट्रायंगल जो आहे तो. त्यानंतर आपले पॉईंट व्यवस्थित असे पलटवता यायला हवे, आपल्याला नोक निघायला हवं, त्यासाठी आपल्याला त्याचे पॉईंट कट करायचे आहेत. पेनाच्या मदतीने छान अशी टोक आपल्याला इथं काढून घ्यायचे आहेत आणि आपण यावरती आता दापटीप टाकून घेणार आहेत. की व्यवस्थित असं पलटवून घ्यायचे, जास्त आपल्याला ताणतून करायचं नाही कापड. जर का तुम्ही कापड जास्त ताण असं म्हणजे खेचाखेच केली तर मग तुमचा तो कापड खराब होऊ शकतो आणि बाहीचा शेप जो आहे तो चुकू शकतो. प्रॉपर हवा तो शेप मग आपल्याला इथं मिळत नाही, म्हणून अगदी अलगद हाताने आपल्याला डिझाईन करायची असते केव्हाही, अगदी सावकाश बिलकुल.
आता आपलं जे अस्तर आहे ते आपण मेन कापडला असं अटॅच करून घेतोय आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे ना वरचा तो आता मी इथं कट करते. तर तुम्ही बघू शकता बाहीला बरोबर दोन्ही बाजूला मी सारखे असे जॉईंट दिलेले आहेत. तर जेव्हा तुम्ही डिझाईनची बाही बनवता किंवा तुम्ही डिझाईन नाही पण करत असणार तरी देखील तुम्हाला काठापदराच्या ब्लाउजांसाठी जेव्हा तुम्ही बाही कटिंग करताना तर तुम्हाला जॉईंट दोन्ही बाजूला द्यायचे असतात. जर का जॉईंट असतील तर मग दोन्ही बाजूला द्या. ठीक आहे, आता आपला हा शेप तयार झाला तो प्रॉपर 3 इंचाचा तयार झालेला आहे. तर 3 इंच गॅप आतील येतोय. मी इथं डबलमध्ये कापड 9 इंचाचं घेतलेलं आहे. ठीक आहे, 9 इंचाचा कापड हा जो आहे ना तो साडीतला मी काढून घेतलेला आहे. साडी पिको फॉलला देताना थोडासा साईडने कापड काढलेला आहे. तो कोस जो होता तो मी सरळ करते, म्हणजे याची जी उंची आहे कापडची ती बरोबर 4 इंचापर्यंत येते आणि अशी तुम्ही रुंदी बघितली ती 9 इंच आलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे दोन कापड मी घेतलेले आहेत. यांना शिद्यावर शिदी बाजू मॅच करत म्हणजे आता टीप आपण उलट बाजूने टाकून घेतोय. ठीक आहे, दोन्ही बाजूला मी उलट बाजूने टीप टाकून घेते, कारण कापड आपण कमीच काढलेला आहे साडीतून, म्हणून आपण अशा पद्धतीने इथं टीप टाकून घेतोय. व्यवस्थित दोन्ही बाजूला टीप टाकल्यानंतर आपल्याला हा कापड जो आहे तो पलटवून घ्यायचा आहे. छानपैकी तुम्ही इस्त्री असेल तुमच्याकडे तर व्यवस्थित अशी फिरवून घ्या आणि हाताने देखील सल पडतात. पेशवाई साडी आहे ही, पेशवाई पैठणी, खूप सुंदर अशी साडी आहे. तर याचे मी बघा 2 पार्ट कट केले सेंटरमधून, तर 4.5चं एक पार्ट कट झालेला आहे. सेम कलरचा धागा घ्यायचा आहे आपल्याला, ज्या रंगाचे आपलं साडीचं कापड आहे त्याच रंगाचा मी धागा घेतला आणि अगदी बरोबर सेंटरला मी छोट्या छोट्या असे प्लेट्स घेत धाग्याने असं त्याला व्यवस्थित असं पॅक करून घेतलं. म्हणजे आपल्याला धाग्याने पॅक करत तिथं गाठ बांधायची आहे. आणि त्यानंतर आता आपला हा जो काही बो तयार झाला तो बो आता आपण इथं असा सेट करतोय ह्या ट्रायंगलमधून. तर तुम्ही हवं तर इथं पिना लावू शकता, म्हणजे पिनाने तुम्ही आधी सेट करा आणि मग स्टिच करायला घ्या. पण मी व्यवस्थित असं हाताने ॲडजस्ट करत इथं असं स्टिचिंगसाठी घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही शेप कसं तयार झालेला आहे. आपलं ट्रायंगल असल्यामुळे जो बो आहे ना तो खालच्या दिशेने थोडा पसरट आहे आणि वरच्या दिशेने मात्र बरोबर ट्रायंगल्सच्या शेपसारखा थोडा निमुळता झालेला आहे. तर प्रॉपर अशाच शेपमध्ये तुम्हाला देखील जो आहे ना तो बो लावून घ्यायचा आहे. म्हणजे ट्रायंगल एकदम जास्त पण पसरवायचा नाही आहे किंवा एकदम जवळ देखील तुम्हाला घ्यायचा नाही आहे. प्रॉपर जेवढा आकार आहे किंवा जेवढा अंतर आहे तेवढंच यायला हवं.
आता आपला हा बो लावून झाल्यानंतर मी इथं यावरती लेस लावून घेते, कारण बॅक नेकला देखील मी ह्या लेसचा वापर केलेला आहे. सिंपल असा गोलगळा कस्टमरने सांगितला होता, त्यामुळे मग मी मागे बॅक नेकवरती सिंपल गोलगळ्याला ही वाली जी लेस आहे गोल्डन ती लावून घेतलेली आहे. तर मग मी स्लीववरती देखील लेसचं कॉम्बिनेशन करते, एकदम छान असा गेटअप येणार आहे. आणि त्यानंतर हा जो काही आपण बो बनवून घेतलेला आहे यावरती आपण शो बटन लावणार आहेत. तर शो बटनचे मशीन देखील माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे मी कलर कॉम्बिनेशनमध्ये मला ज्या रंगाचं बटन हवं त्या रंगाचं बटन मी लगेचच बनवून घेत असते. त्यामुळे आपल्या कामाला फिनिशिंग तर एकदम छानच येते, पण लुक देखील प्रोफेशनल असं मिळत असतो. म्हणजे खूप छान असा गेटअप आपल्याला देता येत असतो, स्लीव म्हणा किंवा ब्लाऊज बॅकनेक डिझाईन असेल. तर बघा आता हा जो आहे ना तो आपल्या डिझाईन एकदम छान अशी तयार झाली. आणि जो कापड थोडासा राहिलेला आहे त्याच्या काठावर मी जे सेल असतात ना बटन बनवायचे त्यातील एक पार्ट घेतला आणि त्याला मी हा कापड असा व्यवस्थित असा गुंडाळून पॅक केलेला आहे दोऱ्याने आणि एक्स्ट्राचा आता आपण कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्रा पार्ट असा कट करायचा. फॅब्रिकचे बटन कसे बनवायचे मशीनवरती याचे सविस्तर व्हिडिओ आहे चॅनलवरती, तुम्ही तो नसेल बघितला तर नक्कीच बघा. बघा किती सुंदर असं मी कलर कॉम्बिनेशनमध्ये बटन बनवून घेतलेलं आहे, त्याने लुक एकदम छानच असा मिळालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी बाही डिझाईन दाखवलेली आहे, ते देखील एकदम डिटेलमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.